नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज कधी तरी बाहेर चाललंय मुंबई, आमच्या भावाजींना आणावला या गाड्याने. आणि घंट्याचा आवाज येते देवलात नाही, आमचा गाव गावदेवीचा देऊल.
हो बांधा वरती
तर पुजारी गेल्यात.
वरती पण घे.
सकाळचं स सव्वा नऊ वाजतात. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता हरिओम गाड्याची तयारी करते, सगळं संपूर्ण परिवार येईल. आपले कोकणांचा कोणतरी मर्चंट नेव्हीमध्ये कामाला आहे, ही गोष्ट जाम मोठी आहे आपल्यासाठी. हा दिसती नुसते पण. इकडे आपले सबस्क्रायबर आज सगळं कामाला होतं, घराचं काम चालू आहे. आणि आता होल्याच्या पटांगणावर आहो मी, या होल्याचं ग्राउंड आहे आमच्या गावांचं, आता गावदेवीचं देऊळ. तर आता थोड्याच वेळात निघू या गाड्याने, सगळं परिवार येईल आणि सोबत सगळीजणं निघू. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला देखावला भेटणार आहे आमचा प्रवास एअरपोर्टपर्यंत जायचो आणि त्यातनं भावाजी येईल. भावाजी म्हणजे भोलेनाथ तांडेल, जो मर्चंट नेव्हीमध्ये आहे. नऊ महिन्यांनी आज गावात येणार आहे. तर त्याचा परिवार, आम्ही सगळं परिवार खुश असणार आहोत. तर देखूया आजची व्हिडिओ कशी बनते, शेवटपर्यंत देखत राहा. काय बोलता?
घरी स्वतः आम्ही घेतोय ना त्याचा पण असं व्हिडिओ इथे तोंड दाखव रे.
ह्यानं नवरी सुत्ताव, त्यानं बायकोची ग गरज आहे. ब हां, पोरगी गत असली तर कमेंटमध्ये सांगा. ते इथे काय हरिओमने गाडी फिरवायला घेतली. हरिओम म्हणजे फॅमिली ड्रायव्हरच आहे, इथं त्यांच्या फॅमिलीचीच गाडी आहे इको, जी की पेट्रोलवर चालतं, सी एन जी वगैरे नाही.
तर आता आमची तयारी चालली एअरपोर्टला जावायची आणि गाडी साफसफाई करता.
हां,
आमचा भार्गवाला येते ना,
म्हणजे <laughs> त्यांनी देखली तर
जाताना जरा मूड ऑफ असतं, पण येताना जरा खुशी असतं.
आज नऊ महिन्यांनी येणार आहे गावात, बरोबर ना?
नऊ महिन्यांनी गावात येणार आहे.
नऊ महिन्यां म्हणजे सहा महिन्याची सुट्टी असतं, गावात राहून जातं. आता यायला नाही सहा महिने गावात राहील. आणि परिवार आयलाय, ही आई त्यांची, आमची पार्वती आका, ही हेमा बहिणीच आणि ही बैल असताची आणि मधू पण आयलाय. ही आपल्या हरिओमची पोरगी.
हॅलो.
अजून येतात काय कोण? ते का मामा पण आयला, आपल्या तेरागाव कोली समाजाचं अध्यक्ष, म्हणजे भोल्या भाऊजींचं वडील.
चला आता गाडी ड्रायव्हिंग करायची आहे.
हम्म. आणि दिगम मामा पण येणार होतो, पण आज जाम कामात तो कॅन्सल झालंय. हे होता म्हणजे दरवेळीच कामं असतातच आपल्या दिगम मामाला. आणि हे तांडेल त्यांचा आडनाव हा गाड्यावर टाकले. तर आता निघू थोड्याच वेळात लगेच.
चला चला आता निघूया.
हम्म. हनुमान मंदिर, जय हनुमान. हे आमच्या देव दोनोबाचा देऊल आमच्या गावांचा. आणि शाला होते. रोहा मार्गी जायचं आहे काय?
हा
ते रोहा मार्गी जाणार आहो. शिरे काय निघाल्या आमच्या गावात ना. तर यो आमच्या इकडचा फेमस मांदाड ब्रिज. तो रोहामध्ये पोचल्या होता.
आज काय दोन तीन अन बस.
हरिओम गेले अवला सुपारी अनावला. म्हणजे शीतलताईला उलट्यासारखं वाटतंय वाटतं. अवला सुपारी. आणि या देखा मार्केटच्या समोरच थोपल्या हो, या भाजी मार्केट आहे. इकडे पुढं मच्छी मार्केट असेल. आणि आता झोपली मधू. तिघी जणी बसल्यात पाठी. आम्ही मंदा.
भाजीपालो पण जाम आहे.
हम्म भाजीपाला असतं रोहा जाम.
स्वस्त येत.
रोहात स्वस्त भेटते ना
हो.
आपल्या मसाल्यापेक्षा.
हम्म.
तर ही हाय सावित्री नदी रोहांची. आज ना निखिल दादा पण आले सोबत, आपल्या भोल्या भाऊजींचो खास मित्र. आता
एअरपोर्टला.
कणाला
भोले बाबाला ना.
एअरपोर्टला कणाला
बोला बाबांचे नाव.
हा ना. तर गाडी उभी केली आहे आणि ते का दोन वाजा व्हायल्यात बहुतेक. अं, ते का आता लिहिलंय घाटकोपर असल्फा एअरपोर्ट रोड. म्हणजे आम्ही एअरपोर्ट रोडवर आहो, जवळपास आल्या आणि सगळ्यांना लागले भूक. तेव्हा गाड्यात आता जेवण आणले घरशीत ना, तर जेवताव बटाट्याची भाजी. आज आहे श्रावण सोमवार.
निखिल दा.
दे हा घ्या मग. आज उपास, श्रावण सोमवार, मामांचं श्रावण सोमवार. धर ठेवू इथं. हम्म. अरे तू नाही खास. तर जेवायची तयारी. मधू भूक लागलाय.
आणि मला वाटलं पुरा भोगदा आहे. जवळ आला मी
आता खाऊन घेताव म्हणा. घे.
चालेल, चपात्या घ्या.
बटाट्याची भाजी आणि भाकरी,
आता काय बारा वाजून गेलं.
आमच्या शीतलताईंनी बनवलेली भाकरी.
सोमवार आहे आमचा सोमवार.
तर जायला जेवण सगळ्यांचा मस्त वाटलं जरा भाकरी खाऊन. चुलीवरची भाकरी होती.
लागलोय मग.
सासू सुनू डबू लावतात. विमानतळावर आता पोहोचणार होतो आम्ही काहीच मिनिटात. आणि मधू आता पुढे गेले पैसावला, आईच्या अंगाशी पाहिजे बोलतं. तर पोहोचले एअरपोर्टवर आणि या पार्किंगचा एरिया आहे तिकडे मी गाडी लावलंय आणि ह्यातनं चालत चालल्यावर तिकडे वरती भाऊजी येईल, भाऊजीला अजून टाइम आहे. तशी मी चाललो फिरावला, देखू काय काय देखा भेटते. आणि येताना जाम गडबड झाली आपल्या हरी हरिओमची. गा गावचो ड्रायव्हर आहे ना, त्यामुळे निखिल दादानी मॅपवर वगैरे देखून किंवा त्याला बरीचशी माहिती आहे मुंबईची, तर सांगत सांगत तिसऱ्या तिसऱ्यात आलो. तर शेवटीला पोचल्यावर खरं, पण सगळं नवीन नवीन आहे, काहीच समजे नाही कथा आल्यावर. इकडं पाण्याचं झरं विरात मस्त बनवलेलं. एअरपोर्ट एक्सप्रेस, काय आहे एअरपोर्टचं नाव? आंतरराष्ट्रीय विमानतळ. एअरपोर्टचं तर नाव पण नाही माहिती आपलं. एअरपोर्टचं नाव म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, बरोबर त्याच नाव आहे. सगळं देखता नवीन आहे आमच्यासाठी, तुमच्यासाठी पण कदाचित नवीन असेल. या देखा चारी बाजूने कैसा येत आहे. आणि आता फुटबॉल मॅच लावलंय आणि काहीतरी चेक करतात आमचे ड्रायव्हर. तर डिस्प्ले आहे सगळं, विमान कतनं येणार आहे, किती वाजता कत जाणार आहे, त्या पैसा आहे सगळा, जाम भारी आहे. तवशर तुम्हाला या पाणी दाखवते मी जवळची. इथं झाडं लावल्यात आणि याचं पाणी आहे मस्त.
तिकडे पण काहीतरी हाय. तर पंखो देखा किती मोठं आहे, जाम मोठा आहे. आपण आता विचारूया मधूला. हे मधू, काय दिखतायस? कैसा वाटतंय? किती वाजता येईल? भाऊजीची वाट देखताव किती वाजता येते इथं. आता किती वाजल्यात? तीन वाजल्यात, तीन. थोडंसं पुढं आल्यावर मस्त शिवाजी महाराजांचं पुतळं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चल आका गेलं पुरं. सगळं देखत देखत चालल्यावर रस्ता पण चुकते. आणि सगळ्या टीव्हीत ना फुटबॉलच्याच मॅच लावल्यात. सध्या फुटबॉलचा सीझन चालू आहे वाटतं. आणि स्टॉल हा त्यातनं जाम महाग भेटतं सगळा. आपल्याला काही घेवायची या नाही. जे आपण खाता होता आता भेटत का नाही काय माहिती. वेगळं असतं खाणं आतनं.
कितना बेकार जावायचा का या बेकार जावायचा
हा
कितना बेकार केला ना.
ते इथे काय आता चायची टपरी आहे. आणि इकडे असे दुकान आहात. इकडे पण असं पाण्याचं झरा आहात. आणि हत आम्ही थोपल्याव. हे हरिओमचं चाललं काहीतरी देखावला. इकडं आहात आका बिका, यांच्यासोबत जाऊन देखूया जवळची दुकाना. यांचा खाना देखा खाना. साबुदाणा आमच्या मामाला उपासासाठी विचारता, उपास आहे तर खावायला किती प्राइस आहे ती. ते तर दोनशे वीस
साबुदाण्याचा पीस देतो.
प्राइस कॅम्प्युटरवर चेक करतात. थोडेसे तर किमती काढले. वडापाव कितीला?
ऐंशी रुपया,
वडापाव ऐंशी आहे, चाय पन्नास रुपये.
पन्नास.
आणि आता साबुदाणा विचारलं तर दोनशे रुपये आहे. मामाना पावभाजी
पावभाजी दोनशे वीस रुपये, पावभाजी दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये पावभाजी. ते जाम महाग, म्हणून आम्ही घरचीतनं जेवण आणलेला. आणि साबुदाणा आमच्या मामांसाठी विचारत होतो दोनशे रुपये, कॅन्सल डायरेक्ट, खावतच नाही. आपलं उपास बरोबर आहे. हा साबुदाणा दोनशे रुपये आहात होतं.
नऊ रुपये आहे आणि दही आहे.
आवरूशी प्लेट आहे.
सांगते दुकान टाकते नाही तर टाकून टाकते.
आता या देखा, या पाणी आहे, या गलतंय वरना. आवरा मोठं एअरपोर्ट आहे हा, आणि यातनं पाणी गलतंय. अवरो खर्च केलेलं दिसतंय खरं, पण थोरकासाठी देखा आतना या थोडासा या खराब जाईल आहे. आतना गलतंय पावसाचा, या सगळा ओला जाईल आता. या देखा. आता बैसूनच्या वाट देखतो आम्ही सगळेजण भावाजीची येवची. इकडची येईल वाटतं भावाजी. इकडची सगळी जण बॅगी घेऊन येतात इथे का. ते इकडची येईल वाटतं भावाजी. अजून अर्ध एक तास झाल, अर्ध एक तास झाला इथं वाटतंय. आधीच कटाळल्या बैसून बैसून, बराच वेळ बैसून आहो. फिरून वगैरे घेतलं सगळा. मी आता आहो बैसून. इकडची गेल ना, गेला टायमाला कसं भेटून झालं. इथे का पावणे चार वाजवायला आल्यात आणि फायनली आमचं भावाजी आयलं. जाम टाइम वाट देखली.
बापरे.
हे देख मधू मधू
बाबा तिकडा.
जाम मिस करत असतात आणि या नऊ महिन्यांनी भेट जायले. यावर्षी मला वाटतं जास्त टाइम राहिलेला. माझी व्हिडिओ करा, मी पण भेटून घेतो. जाम मिस केला.
चला चल बाबा, बरं ना. बाबा कुठे गेला?
फायनली भेट झाली. आणि मामा कुठे गेले?
चलो चलो मधु.
पाहिलं बाबा.
कुठे गेल्यात? आणि बॅगी देखा किती आणल्यात बाहेरची. तर आता निघता बाहेर. इकडशी बाहेर जायचा रस्ता आहे. येताना तिकडशी आलतो. जाम मोठा एअरपोर्ट आहे ऍक्च्युली. जाम बॅकग्राऊंडला व्हॉइस पण आहे. डोका जरा जड जायले माझा एवढा आवाज ऐकून. जाता होता लिफ्टनी खालती, येताना पण लिफ्टनी चालतो वरती. आल्या होता गाड्याजवळ, बॅगी भरून घेऊच्यात गाड्यात. हम्म, गाड्याच्या वरती ठेवता बॅगी.
बाग बॅगी आहेत ना पावसापासून सुरक्षित राहण्यासाठी वरती कापर विपरात ढाकून ठेवल्यात.
ए थांब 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 डुमते
हम्म. तर दादा पण आले भोले भाऊजीला भेटावला आणि या काहीतरी खावं पण आणला.
मला कंपट.
काय आणले देखून ते? कोल्ड्रिंक आणले, cold drink cold drink
जवळच आहे ना तुझी.
Thums Up can आणलेत. मधू घे पाहिजे धर.
दूर
अरे आपल्यालाच आणलंय.
मग तिकडे रूम बिरा जाता होत ना.
मग तुझं मन जाईल.
थंडगार मस्त वाटलं ना, गाड्या जाम गरम होते.
विराट इकडेच आहे का?
काय हम्म.
दूध खाणं.
नारळ पौर्णिमा या गावात.
आका थंडा.
हा.
नारळ पौर्णिमाला नक्की ना
नारळ पौर्णिमाला येणार हा?
येणार आहे वैसा बोलावतो आम्ही, निमंत्रण देत आहोत.
हा.
काय आपण नाही दिला तरी येवा पाहिजे.
दादा या रक्षाबंधनला ये.
रक्षाबंधनला तू येऊ पाहिजे दादाच्या इकडे राखी बांधव.
बहिणींना प्रेम
मी येईन का खा.
यो राग भावा बहिणींच असत.
ऐसा कैसा याच्या इकडे बहिणीने यावं पाहिजे, अरविंदचा भाव येईल
मग बहिणीनी होत
मग
मग बहिणीने यावं पाहिजे मुंबई.
नारळ पण भेटेल.
येईल तो.
औराज.
शंकरात आमच्या पप्पाने गणपत आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा रे बाप रे बाप, किती वाटत नाही त्याला.
तर आता डीमार्ट मध्ये आल्यावर व्हिडिओ करावला आता अलाउड नसतं, पण आपण ट्राय करू. सगळी फॅमिली चालल्या आतमध्ये, काय घेऊ आणि काय ना काय असं झाले सगळ्यांनाच. एका बाप्पाची मूर्ती मस्त, गणपती बाप्पा मोरया, राधाकृष्ण. ते का डीमार्टचं मॉल आलो बाहेर. आता साडेसात वाजल्यात, गेले सगळी गाऱ्याशी आणि आता निघू घरा. पहिले काहीतरी खाऊन घेणार आहो, कधीतरी थोपावतीन वाटतं भावाची, जेवण वगैरे घेऊ आणि मग घरा निघायचं आहे. मामा ते का कैसे पया पडतात, संध्याकाळची वेळ आहे, त्यांची पूजाची वेळ आहे ना, तेव्हा पया पडतात. आणि आल्या होता हॉटेलला, हे का कशी झारा झुरपा लावलीत हॉटेलमध्ये जेवासाठी आल्या,
चला जेवायला.
कारण आता आठ वाजल्यात, घरा जायच्या आधी रात्रीचं जेवण करून घ्यावं लागेल. मामा तिकडे अजून पाया पडतात तिथे काय.
चला तर या इसा हॉटेल आहे, व्हेज प्युअर व्हेज हॉटेल आहे. कारण आज श्रावण सोमवार आहे तर सगळीजणं व्हेज खाणार आहोत. आणि झाडा बिडा लावली तर हॉटेलच्या आतमध्ये जबरदस्त. हम्म, आत्ता मस्त दिसेल. आता कॅमेरा जरा पुसला मी नाही. तर देखूया आता काय मागवतात आमचं भाऊजी. तर आकाने डबो आणलेलो घरचा जेवण होतं, पण आता बोलतात की बाहेरचा खाना अलाउड नाही आहे.
जास्त नखरे नाही पाहिजे.
मग आम्ही आता दुसऱ्या इकडे चालल्या. जे घरशीत ना आणून खाल्ला नाही मग काय, शेवटीला ह्यांचा पण घेणारच होतो ना आम्ही. मग आता चालल्या दुसऱ्या हॉटेल देखता, जर खाऊन देतीन तर पैसे. तर आता दुसऱ्या हॉटेलला आल्या, हॉटेल मिलन, आपल्या हरिओमचा ओळखीचा आहे. देखूया आता खाऊन देतात काय.
हो, देखूया काय आहे काय.
<laughs> काय
गरिबांचं हॉटेल आहे का कसं कुणाचं
<laughs> कैसा वाटतं इंडियात येऊन आपल्या?
इंडियात आल्यावर जरा मस्त वाटतं खरंच, मस्त. इंडिया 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 आहे.
हम्म जाम भारी आहे. आपल्या गावात गेल्यावर मस्त वाटेल जरा.
इंडिया इंडिया आहे. गावाची तर बातच नाही करू शकत. गाव लय भारी. गावात गेल्यावर का तर गावातच वाटेल नाही.
हा चला जेवण घेऊया आता. तर टेबल सजवलेला आहे आमच्यासाठी आणि हे दोघं जण आमचा ड्रायव्हर जेवायला पण बसलं. आम्ही पण आता जेवण घेऊ. तिकडे जी घरशीत आणलेली ना भाजी वगैरे ती गाड्यातच खातात. आकाने रिक्वेस्ट केली भावाजीना की मीने आणलेली बनवून आहे, खावायलाच पाहिजे. भावाजी पण बोलतो मला खावायचीच आहे, गाड्यातच खाऊन येतात. आणि हॉटेलचं जेवण आता आता जेवायला येतील सगळे. ॲक्च्युली आमच्या आकाला बाहेरचं जेवण नाही चालतं, म्हणून ती घरशीतनं आणलेला भाजी खावायची आहे आकाला. आणि आले आमचं जेवण. या काय आहे? पनीर, पनीरची भाजी आहे आणि फ्लावरची आहे. फ्लावरचीच आहे ना, फ्लावर मटर. तर करता जेवला सुरुवात. आमची ताई आणि भावाजी बसल्यात एक टेबलवर आणि ते दोघं तिकडे बसल्यात आणि आम्ही सगळे हात. या जेवायला तुम्ही पण.
पार्वती भोले भोले शंकरा
बाय, काय ना करू.
मायरा.
सिंगर पिसाळलंय.
पार्वती भोले भोले शंकरा जाते दुबले मायरा.
ठीक आहे.
तर फायनली आता सव्वा अकरा वाजतात आणि आम्ही पोचल्यावर गावात
हो बापरे, लय त्रास झाला.
व्यवस्थित एकदम.
व्यवस्थित पोचलेले.
वैतागलो. आता जाऊन शांत झोप.
म्हणजे दिवसभर प्रवास चालूच होतो, तेच गाडी पण चालवली थोडीशी भावाजीने, हरिओमने चालवली आणि मदन दादा तिकडे रोहालाच उतारलो. आणि आता वरती चढले हरिओम सामान करावला, सामान घेणार आणि घरा जाणार. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. हे ब्लॉग कसं वाटलं तर कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर चला भेटू लवकरच, टाटा बाय बाय.